कशाला नाही?
Kolhapur जिल्ह्यातील रेंदाळ येथे एक विचित्र प्रकार घडला. रेंदाळ येथे वसुली करण्यासाठी आलेल्या बँकेच्या अधिकाऱ्यांना चोप देण्यात आला. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या सदस्यांनी या अधिकाऱ्यांना मार दिला आहे. सहकारी बँकेने दिलेल्या कर्जाची वसुली करण्यासाठी काही वसुली अधिकारी आणि बँकेचे कर्मचारी रेंदाळमध्ये पोहोचले होते. तेव्हा महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या सदस्यांनी त्यांच्याशी वाद घातला. शाब्दिक वादानंतर त्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना मारायला सुरुवात केली. लोकाधिकार समितीच्या सदस्याकडे लाकडाच्या दांडक्याने या अधिकाऱ्यांना चोपले. घटनास्थळीहून पळ काढणाऱ्यांनाही त्यांनी पकडून पकडून मार दिला.
चल उतर, उतर. तुझ्या आई. चल, ए, चल, उतर, उतर, उतर. अरे, उतर, देतो डोक्यात. शिट गेलता ना? आता आता आज तुम्ही राहा. ए, अरे, हल. गेला शिट कशाला नाही? पुढे केवढं? ए, हल. बघून देतो डोक्यावर. चल, बस, बस. बस काढे. बस काढे. ए, चल, चल. चल, चल. अरे, अरे. ए, तुझ्या. बस, बस, लवकर. कशाला नाही?
दरम्यान या घटनेचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आला आहे. कोल्हापूरमधला हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.